रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. सर, पिल्ले दोन महिन्याची झालेली आहेत आणि तिसऱ्या महिन्यात पिल्लांना कोणता खुराक द्यावा, कोणतं जंतनाशक द्यावं आणि कशा पद्धतीनं त्यांची काळजी घ्यावी याची माहिती आम्हाला सांगा की जेणेकरून आमच्या पिल्लांची वाढ व्यवस्थितरित्या होईल, असा शेळीपालकांचा प्रश्न आहे. ही पिल्लं जी तुम्हाला पूर्णपणे दिसतात पुढं पाहणारी, पहा ती पिल्लं म्हणजे मग तिसऱ्या महिन्यातला काय खुराक असतो ते मी सांगतो. तर तिसऱ्या महिन्याच्या सुरुवातीला म्हणजे दोन महिने पूर्ण झाल्यानंतर तिसऱ्या महिन्यामध्ये प्रथम त्यांना जंतनाशक द्यायचं आहे. आणि हे जंतनाशक कोणतं द्यायचं आहे, मेडिकलमधून कोणतं जंतनाशक आणायचं आहे ते मी सांगतो. मेडिकलमधून आयव्हरमॅक्टिन, लक्षात ठेवा, लिहून घ्या फार तर, आयव्हरमॅक्टिन चा सिरप मिळतो. सिरप सिरप म्हणजे लिक्विड आहे ते घेऊन या, जंतनाशक म्हणून ते घेऊन या. हायटेक म्हणतात याला, हायटेक सिरप सिरप म्हणतात. ह्याचं इंजेक्शन ही आहे, परंतु मी अगोदर सांगितलं की पिल्लांना तीन साडेतीन चार महिन्यापर्यंत जोपर्यंत तुमच्या दारात आहे तोपर्यंत त्यांना इंजेक्शन कुठल्याही प्रकारचं करायची आवश्यकता नाही, करू नका. नाहीतर ज्या पिल्लाला तुम्हाला तुम्ही इंजेक्शन केलेलं आहे त्याची वाढ तुम्ही इंजेक्शन करून बघा, एक पिल्लू इंजेक्शन शिवाय सोडा, आयुर्वेदिक उपचार करा आणि एका पिल्लाला इंजेक्शन करून बघा, तुम्हाला वजनामध्ये कमीत कमी तीन ते चार किलोचा फरक तुम्हाला निश्चित दिसून येईल अगदी लहानपणापासूनच. तर हा सिरप आणून त्याच्यावरती मात्रा लिहिलेली आहे की किती वजनासाठी किती द्यायची, परंतु सर्वसाधारणपणे हा आयव्हरमॅक्टिनचा सिरप जर आठ ते दहा किलोच्या दरम्यान जर पिल्लू असेल तर साधारण तीन एम एल ते पाच एम एल पर्यंत हा सिरप द्यायचा. त्याच्यावरती जर पिल्लू असेल, आता सर्वसाधारण ही माहिती सांगतोय तरी त्याच्यावरती लिहिलेलं असतं काय, मग ते कॉन्सन्ट्रेशन कसं आहे त्याच्यावरती अवलंबून आहे, पिल्लांना कसे डोस द्यायचे किंवा किती वजनाला किती पाजायचं हे दिलेलं असतं, किंवा मेडिकलवाल्याला विचारा ते, तो आवर्जून हे गोष्ट सांगेल. मात्र हा सिरप देण्याच्या अगोदर एक तास या पिल्लांना वीस वीस एम एल, वेळ नसेल तर अर्धा तास अगोदर वीस एम एल ते तीस एम एल पर्यंत चांगलं गुळाचं पाणी करायचं, गुळाचं पाणी करायचं म्हणून सांगतोय. आणि हे गुळाचं पाणी करून अगोदर अर्धा ते पाऊण तास त्याला पाजायचं हे गुळाचं पाणी, की ज्या गुळाच्या पाण्यामुळं जंत जे आहेत त्याच्यामध्ये फार तर मध टाका थोडासा, ध्यानात आलं का तुमच्या, हे पाजायचं आणि त्यानंतर हा सिरप द्यायचा. आणि सिरप पाजल्यानंतर हे सिस्टमॅटिक असतं, लक्षात ठेवा. सिरप पाजल्यानंतर एक तासाभराच्या अंतराने ब्रोटान हे लिव्हि लिव्हर टॉनिक मिळतं किंवा लिव्ह फिफ्टी टू किंवा ब्रोटान, कुठलंही लिव्हर टॉनिक, जंतनाशक, आयुर्वेदिक जंतनाशक दिलं की लिव्हर टॉनिक द्यायचंच. हे दिल्यानंतर जरा पिल्लं तुम्हाला सांगतो, काही पिल्लांच्या पोटातील जंत हे बाहेर पडतील, अंडी असतील ते बाहेर पडतील. पिल्लांच्या शरीरावरती तुम्हाला जर काय बाहेरचं असेल, मग ते गोचिड असतील किंवा पिसवा असतील वगैरे, तर ह्या सर्व नाहीशा झालेल्या दिसतील. म्हणजे एकाच जंतनाशकामध्ये काय करायचं ते मी साधं आणि सोपं सांगितलं. म्हणजे ह्या इथपर्यंत गोष्टी तर सर्वांच्या लक्षात आलेल्या असाव्यात. आता या पिल्लासनी आपण आहार कशा पद्धतीनं द्यायचा ते मी पुढं सांगतोय. हा जंतनाशकाचा कार्यक्रम ज्या दिवशी तुम्ही करण्या करणार आहात त्या दिवशी, त्याच्या दुसऱ्या दिवशी खुराकाची पद्धत तीच दोन महिन्याला ठेवत होता, ती जशीच्या तशी ठेवा. आता याच्यामध्ये खुराकामध्ये हे मुख्य पदार्थ तर आहेतच जे दुसऱ्या महिन्यामध्ये मी सांगितलेले आहेत. आता दहा पिल्लांसाठी बघा, लिहून घ्या हे फार तर पदार्थ. अर्धा किलो म्हणजे पाचशे ग्रॅम मका, त्यानंतर पाचशे ग्रॅम गहू आणि दोनशे ग्रॅम हरभरा भरडणं आवश्यक. बाराशे ग्रॅम झालं एकूण. ह्या बाराशे ग्रॅममध्ये आता आणखीन तीन पदार्थ आहेत, परंतु ते न भरडता टाकायचे. दोनशे ग्रॅमच बाजरी ठेवायची, तीनशे ग्रॅम तांदूळ ठेवायचे आणि तीनशे ग्रॅम खपरी पेंड. हे बारीक करायचं नाही, हे बारीकच असते. हे जी खपरी पेंड आहे तेवढी फक्त मोठी खपर हे असतील तुकडे तर ती छोटी करून, आणि पातळ खपरी पेंड असावी, लक्षात ठेवायचं. आणि या मिक्सरमध्ये आता हे झालं जवळजवळ दोन किलोचा आसपास झाला, दहा पिल्लांसाठी सांगतोय मी, दहा ते पंधरा पिल्लांसाठी, लक्षात ठेवा या गोष्टी.
यामध्ये काय काय मिसळायचं आहे आणखी या वर सांगितलेल्या पदार्थामध्ये ते मी सांगतोय. चाळीस ग्रॅम गूळ, चाळीस ग्रॅम मिनरल मिक्सचर, त्यानंतर चाळीस ग्रॅम सोडा, आपला खाण्याचा सोडा असतो तो, चाळीस ग्रॅम काळी मिरीची पावडर करायची, ती त्याच्यामध्ये वापरणं आवश्यक आहे. तदनंतर चाळीस ग्रॅम मीठ, दो वीस ग्रॅम हळद आणि साधारण मोहरीचं तेल दोनशे एम एल या सगळ्यासाठी हे त्याच्यामध्ये जे आता वर वरती जे मिक्सचर आपण केलेलं आहे त्याच्यामध्ये हे टाकायचं आणि सर्व खालवर खालवर करून ते सगळं एकत्रित करायचं. सगळी माहिती लिहून दिलेली आहे. हा एवढा भाग साधारण सगळं जे आहे ते साधारण बावीसशे ते चोवीसशे ग्रॅमपर्यंत होतं. अगदी बारा तेरा पंधरा पिल्लांसाठी हा आहार तुम्ही सकाळी आणि सायंकाळी, मात्र आहार दिल्यानंतर, कोणतंही खाद्य दिल्यानंतर दूध तेच पाठीमागं जे दुसऱ्या महिन्यात सांगितलेलं आहे तेच दूध तसंच कंटिन्युअस ठेवायचं. तीन महिन्यापर्यंत दूध पाजणं हे आवश्यक असतं, लक्षात ठेवा. चौथ्या महिन्यामध्ये काय करायचं, तिसरा महिना पूर्णपणे दूध पाहिजेच, मग ते दोनशे एम एल सकाळी, दोनशे एम एल संध्याकाळी, कारण याच्यामधून त्यांना कॅल्शियम आणि इतर, त्यासाठी सर्व पाठीमागचे व्हिडिओ पहा. दोन्ही पैकी एका चॅनलवर तुम्हाला हे व्हिडिओ मिळतील, bhais sir bhajan kirtan आणि भैस सर शेळीपालन तडका, या दोन्हीवरती शेळीपालनाचे व्हिडिओ असतात, तर ते तुम्ही पाहावेत. हे सकाळ सायंकाळ द्या. आता यांच्यासाठी, या पिल्लांसाठी तिसऱ्या महिन्यामध्ये इतर हा आहार काय द्यायचा, म्हणजे वैरण कुठल्या पद्धतीची द्यायची, ती कशी द्यायची, कुठल्या वेळेला द्यायची, आहाराचं म्हणजे ह्या हा खुराक झाल्यानंतर किती वेळाने तो आहार द्यायचा, हे सगळं वेळापत्रक मी भाग तिसऱ्यामध्ये सांगणार आहे. तर हा दुसरा भाग मी इथेच संपवतो. झालेली सेवा तुम्हा सर्व भक्तजनांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.